नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलचा दणका. दौंड नगरपालिका खडबडून जागी, फुटलेल्या गटारी दुरुस्तीचे काम सुरू. शहरातील ठिकठिकाणी फुटलेल्या आणि सांडपाण्याने भरलेल्या गटारांमुळे नागरिक त्रस्त झाले असताना स्थानिक प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमुळे अखेर नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले आहे. फुटलेल्या गटारीच्या दुरुस्तीची गंभीर दखल घेत दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेले आहे. शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या प्रदूषणाच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी दौंड नगरपालिकेकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. नागरिकांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या कचरा प्रदूषणाला आणि सांडपाण्याला आळा बसवण्याच्या उद्देशाने दौंड नगरपालिकेने ठोस पावले उचलली आहेत. दौंड शहरातील बाजारपेठ परिसर, गाववेस परिसर, चैतन्य मारुती मंदिर परिसर, श्री कल्पेश्वर शिवमंदिर मार्ग, अमरधाम दशक्रिया घाट इत्यादी परिसर व मार्गावर गटारी फुटून सांडपाणी साठा झाला होता. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. स्थानिक प्रसार माध्यमांनी या समस्येवर प्रकाश टाकताच दौंड नगरपालिका खडबडून जागी झाली. फुटलेल्या गटारीची दुरुस्ती व साफसफाई मोहीम नगरपालिकेने सुरू केली. बाजारपेठ परिसर आणि अमरधाम दशक्रिया मार्गावर श्री कल्पेश्वर शिवमंदिर समोर नव्याने गटारीचे बांधकाम करण्यात येत आहे. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणची शाळा, बाजारपेठ, चौक, धार्मिक स्थळ व लोकवसाहतीमधील ओला व सुका कचरा उचलण्याची मोहीम सुरू केली आहे. तसेच मुख्य रस्ते झाडून घेण्याचे काम देखील करण्यात येत आहे. नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाने तात्काळ कामगारांची टीम तयार करून फुटलेल्या गटारीचे झाकण लावणे, तुंबलेल्या गटारी स्वच्छ करणे, सांडपाणी निचरा सुनिश्चित करणे इत्यादी कामे सुरू केली आहेत. नदीपात्रात वाहून जाणारे सांडपाणी रोखण्यासाठी दौंड नगरपालिकेने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. यासाठी शंकर मंदिर घाट, खंडोबा माळ, नदीकाठचा परिसर इत्यादी जवळील गटारीचे काम प्राधान्याने हाती घेण्यात आले आहे. सांडपाणी नदीऐवजी मोठ्या गटारीपर्यंत पोहोचवण्यासाठी नवीन पाईपलाईन व्यवस्था करण्यात येत आहे. नगरपालिकेच्या माहितीनुसार उर्वरित गटारींची पाहणी करून त्यांचे नकाशे तयार केले जाणार आणि सर्व प्रमुख गटारी प्रक्रिया यंत्रणेशी जोडण्यात येईल. नदी ही आमची जीवनरेषा आहे. तिचे रक्षण करणे हे आमचे कर्तव्य आहे. कोणतेही सांडपाणी नदीत थेट जाणार नाही याची काळजी घेत आहेत. तसेच जुन्या आणि फुटलेल्या गटारीची बदल व दुरुस्ती करत आहेत. सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाल्यांचे खोलीकरण व सफाई करण्यात येत आहे. नवीन झाकणांची बसवणूक करत आहेत. गटारीचे झडप व पाईपलाईन तपासणी करत आहेत. नदी मार्गावरून वाहणाऱ्या गटारांच्या पुनर्बांधणीस प्राधान्य देत आहेत. नियमित सफाईसाठी नवे कर्मचारी, नवीन वाहन, गरज भासल्यास नवीन ठेकेदाराची नियुक्तीसुद्धा करण्यात येणार आहे. दौंड नगरपालिकेचे अधिकारी यांनी सांगितले की नागरिकांनी आपल्या परिसरात होणाऱ्या कामाबाबत जागृत राहावे व कोठेही अडथळा दिसल्यास थेट तक्रार नोंदवावी. नागरिकांच्या सहकार्यानेच हे काम अधिक प्रभावीपणे पार पडू शकते.
स्थानिक नागरिक, स्वच्छता निरीक्षक, अभियंता विभाग यांच्या समन्वयाने ही कामे नियोजित वेळेत पूर्ण करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला. पर्यावरण प्रेमींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि शहरातील नागरिकांनी नगरपालिकेच्या कामाचे स्वागत केले. नगरपालिकेने उशिरा पण योग्य दिशेने पाऊल उचलले. नदी वाचवायची असेल तर चांगले आणि योग्य उपाययोजना राबवणे आवश्यक आहे, असे मत व्यक्त केले. काहींनी प्रशासनाच्या कामशैलीवर नाराजीही व्यक्त केली आहे. बातमी आली तेव्हा प्रशासन जागे झाले, हे दुर्दैव आहे. नेहमीच साफसफाई व देखभाल सुद्धा केली पाहिजे. या मोहिमेमुळे नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहणार आहे. पावसाळा तोंडावर असताना घेतलेली कृती समयोचित ठरत आहे. दौंड शहराला स्वच्छ सुंदर शहर बनवण्याच्या दिशेने हे एक ठोस पाऊल आहे. दौंड तालुका प्रतिनिधी युसुफ पानसरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.